सचिन व सुप्रिया पिळगावकर, अशोक सराफ अशा दमदार स्टारकास्ट असणारा नवरा माझा नवसाचा हा चित्रपट 2004 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली होती. गेल्या अनेक वर्षापासून नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचा सिक्वेलची मागणी प्रेक्षकांकडून वारंवार करण्यात येत होती. अखेर सर्व चाहत्यांची इच्छा आता लवकरच पूर्ण होणार असून नवरा माझा नवसाचा चित्रपटाचा दुसरा भाग येत्या 20 सप्टेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या ट्रेलरला प्रेक्षकांकडून देखील भरभरून प्रतिसाद मिळत आहे. अशातच आता चित्रपटाच्या टीमने शेअर केलेल्या आणखी एका व्हिडिओने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. नवरा माझा नवसाचा या पहिल्या भागात प्रसिद्ध गायक सोनू निगमने गायलेले हिरवा निसर्ग हे गाणं सर्वत्र लोकप्रिय झाले होते. हे सदाबहार गाणं आजही प्रेक्षकांच्या ओठावर आहे. तर आता दुसऱ्या भागात सुद्धा सोनू निगमने एक खास गाणं गायलं आहे. सोनू निगम या चित्रपटात कोणतं गाणं गाणार याचं अपडेट नवरा माझा नवसाचा 2 या टीमकडून अधिकृत इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आले आहे. सुपारी फुटली हे गाणं सोनूने दुसऱ्या भागात गायले आहे. हे गाणं गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर म्हणजेच उद्या 7 सप्टेंबर या दिवशी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सोनू निगमचा सेटवरचा BTS video सध्या चर्चेत आला आहे. याशिवाय हिरवा निसर्ग या गाण्याची लोकप्रियता पाहता सोनू निगम दुसऱ्या भागातही गाणं गात आहे हे पाहून अनेकांनी आनंद व्यक्त केला आहे. या दरम्यान वॅकी आणि त्याचं कुटुंबीय यावेळी ST सोडून कोकण रेल्वेने गणपतीपुळ्याला का निघालेत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना 20 सप्टेंबरला चित्रपटगृहात पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.